आणि ना आता आम्ही चाललोय अं, काय नदीच्या तिकडं. नाही चल, तुम्ही पण तुम्ही पण चला आम्ही.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आजचा आपला ब्लॉगचा एकोणीसवा दिवस आहे आणि आपण आज इथंच आहे, आपल्या आहे त्या जागेवरती बसलेलो आहे नाही का. पब्लिक आलेली आहे आपल्याकडे, पब्लिक असती कंटिन्यू बसायला, पण बसलेलो आहे. मग आपल्याला आता आकाश शेठचा फोन आलेला आहे, मग आपल्याला जायचं आहे. मग चला आपण तिकडं जाऊ नाही का, पहिले तिकडं जाऊ, मग हे पब्लिकला परत येऊन भेटू. चला मग भेटू तिथे जाऊ.
आकाश भाऊ आपल्याला मिसळ चारणार आहे आज. मग चला जाऊ आपण मिसळ खायला. पोहोचलोय आपण हॉटेलमध्ये, पण आले आले भाऊ डायरेक्ट आपल्याला कामाला लावायला लागलं.
संदीप नाही कामाला,
डायरेक्ट हॉटेलवाला इथला, त्याला म्हणलं मी नाही बाबा कामाला इथं.
संदीप इथं बसलाय, संदीपला कामाला बोलवलंय बरं, संदीपच नाही. होय, संदीपला कामाला बोलवलं पण संदीप इथं कामालाच नाही, काय करायचं?
आकाश भाऊने मस्तपैकी मिसळची ऑर्डर दिलेली. भाऊ फक्त पावच घेऊन आला रे. मला वाटलं आता काय फक्त पाव बिव चारतो काय, नाही का? नाही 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 आला नाही का भाऊ, मिसळ पण घेऊन आला नाही का. मिसळ दिसलो आपण थांबतोय, आपण डायरेक्ट चालू झालो. मग घे मग खपा खप खपा खप. झालंय आपलं खाऊन बिऊन, हात बीत धुवू आणि आपण जाऊ आपल्या स्पॉटला परत पब्लिक पाशी नाही का. चला
आलोय आपण गावात जाऊन, आता आपण परत आलोय हाय त्या जागेवर. पब्लिक हाय इथंच आहे, अशीच आहे पब्लिक. ए पब्लिक हाय अशीच आहे, अजून कुठंच नाही गेलेली पब्लिक, इथंच थांबलेली, जायचंच नाही म्हणते ते घरी, इथंच आहे. अजून एक पब्लिक वाढलेलं आहे, अजून एक.
आलो आता
पण आलोय आता स्पॉटला. बरं आले आले आपल्याला डायरेक्ट मिनी ब्लॉगर भेटला नाही का. डायरेक्ट भाऊ डायरेक्ट व्हिडिओ काढत होता रे.
आणि ती आणि चाललोय इथं एक आपलं सायकल पण आहे बघू शकता.
पण त्याचा एक विषय होता की तो बिना फोनचा व्हिडिओ काढत होता. मी तोच विचार करत होता, भाऊ व्हिडिओ काढतोय बरं बिना फोनचा काढतोय नाही का. बघा मग तो भाऊ कसा आहे नाही का.
गँग आहे आपली. आणि इथं प्रे पण आले. आम्ही आता गेलतो रानात गेलतो मस्तपैकी.
थांबू मग आजच्या ब्लॉगमध्ये इथेच. आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला कमेंट बिमेंट करा नाही का. तोपर्यंत काळजी घ्या, भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.